हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही रात्री उशिरा जाऊन किराणा भरलेला आहे डीमार्टमध्ये. तर मी महिन्याचा किराणा कसा भरते ते तुम्हाला आज या ठिकाणी काय काय मी वस्तू घेते, ज्या आपल्याला गरजेच्या आहेत त्याच मी या ठिकाणी वस्तू घेत असते. आणि किराणा भरण्या अगोदरच मी किराण्याची यादी, ज्याही वस्तू संपलेल्या आहेत त्या मी नोट करून घेते. छोटीशी डायरी आहे माझ्याकडे किराण्यासाठी. तर छोट्याशा डायरीमध्ये मी ज्या काही किराणाच्या वस्तू संपलेल्या आहेत त्या लगेच नोट करून घेते, जेणेकरून आपल्याला संपलेल्या वस्तू त्या देखील आपल्याकडे येतील आणि एक्स्ट्राचं साहित्य आपल्याला जास्तीचं घ्यायची गरज पडत नाही. किराण्याची यादी वगैरे न करता डीमार्टमध्ये गेलो तर खूप सारा जास्तीचा किराणा आपण घेऊन येऊ शकतो. त्यासाठी पहिले तर आपल्याला यादी करणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही हा आम्ही किराणा घेऊन आलेलो आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी सध्या म्हणजे आंब्याचा सीझन चालू आहे, तर आमच्या शेवया वगैरे संपलेल्या होत्या. हे छोटंसं शेवयाचं पॅकेट घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे जे दोन बिस्किट दिसत आहेत हे आहे पतंजलीचं दूध बिस्किट आणि मोनॅको बिस्किट. हे म्हणजे आमच्या किराण्यामध्ये कंपल्सरी असतंच, पिलूसाठी लागतात हे बिस्किट. तर हे आहे फॉर्च्यूनचं सनफ्लावर ऑइल. तर किराण्यामध्ये आम्ही म्हणजे प्रत्येक वेळेस फॉर्च्यूनचंच तेल भरतो आणि कधी कधी सनफ्लावर, तर पुढच्या वेळेस आम्ही राईस ब्रँड वगैरे असं घेत असतो. एकच तेल आम्ही सतत म्हणजे एक सलग वापरत नाही, त्याचं रोटेशन ठेवलेलं आहे. तर या महिन्यामध्ये आमचं हे सनफ्लावरचं तेल आलेलं आहे. तर या इथं हे आहे मुरमुऱ्याचं पॅकेट. हे मला वाटतं हे आहे परफ्यूम, बेलाविटाचं घेतलेलं आहे आम्ही. हे आहेत 4 परफ्यूम. याची जी प्राईज आहे ती मला वाटतं 490 अशी आम्ही ॲमेझॉनवरती म्हणजे सर्च केलेलं तर 560 रुपये अशी किंमत आहे.
आणि
तर या इथं हे आहेत बेलाविटाचे परफ्यूम, हे 4 शेड आहेत आणि हे घेतलेले आहेत पिल्लूच्या पप्पांसाठी. हे आहे टॉयलेट क्लीनर. तर हार्पिकचं न घेता यावेळेस मी फोर्स टेनचं घेतलेलं आहे, कारण प्रत्येक वेळेस हार्पिकचंच असतं, परंतु याच्यावरती बऱ्यापैकी ऑफर होती, तर म्हटलं ट्रायल घ्यावी, त्यासाठी हे मी घेऊन आलेले आहे. देवाच्या दिव्यासाठीचं हे जे तेल आहे ते मी घेतलेलं आहे 1 लिटर, स्पेशल देवासाठीच हे वेगळं भेटतं. त्यानंतर हा आहे फेसवॉश, हिमालयाचा नीम फेसवॉश. या सर्व ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती खूप साऱ्या डिस्काउंट असतो, कधी कधी ऑफर असतात, त्यामुळे मग थोडंसं मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं तरी चालतं. ही आहे पीनट चिक्की. तर
चार घेतल्यात पण एकच सापडली मला पिशवीत.
हा आहे हेड अँड शोल्डर शॅम्पू, कारण माझ्या केसामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ झाला होता आणि त्यानंतर मी हा शॅम्पू यूज करायला सुरुवात केली आणि माझा डॅन्ड्रफ खूप म्हणजे खूप कमी झालेला आहे. मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. हे आहे फिनेल.
ॲलोवेरा जेल देखील घेतलेलं आहे. घरी ॲलोवेराचं झाड आहे, परंतु कधी कधी वेळ नसतो, त्यामुळे या ठिकाणी हे ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. जर आपण रात्री झोपताना आपला चेहरा क्लीन करून हे ॲलोवेरा जेल लावलं तर खूप सारा त्याचा म्हणजे फायदा आहे. स्किन आपली तुकतुकीत होते. त्याचबरोबर जर चेहऱ्यावरती डाग वगैरे असतील तर ते देखील कमी होतात. आणि ही आहे मला वाटतंय मंगलदीपची चंपा नावाची म्हणजे ही अगरबत्ती, खूप छान हिचा स्मेल आहे. ही लावल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप म्हणजे खूप मस्त असं फ्रेश वातावरण होतं. म्हणजे प्रत्येक अगरबत्ती लावल्यानंतर होतं, परंतु मंगलदीपमधली ही चंपाची जी आहे ती मला खूप म्हणजे खूप आवडली. तर मी आता 2-3 किराण्यापासून हीच आणत आहे. याच्यावरती मला वाटतं बाय वन गेट वन अशी ऑफर म्हणजे प्रत्येक वेळेसच असते. पिल्लूचं एक किंडर जॉय आणि मला वाटतं इथे ब्लॉक्स वगैरे होते किराण्यामध्ये, ते देखील आम्ही घेतलेले आहे. एक जिऱ्याचं पॅकेट, ते म्हणजे खूप महत्त्वाचं आहे कारण स्वयंपाक करताना. तर हे आहेत टाईड साबण, तर रेग्युलर मी टाईडच वापरते, त्यामुळे ह्या म्हणजे या गोणीमध्ये देखील आहेत, कारण 10 टाईड साबण मला लागतात. कधी कधी जास्त होतात, कधी कधी म्हणजे एखाद दोन एक्स्ट्राच्या देखील राहतात. हे आहे पतंजलीचा डिशवॉश बार आणि पिल्लूच्या हातात आहे पिल्लूचं साबण, हिमालयाचा बेबी साबण. सर्फ एक्सेलचा म्हणजे इझी वॉश हा जो डिटर्जंट आहे तो मी मशीनसाठी वापरते.
इझी वॉश.
मशीनचा वेगळा भेटतो, परंतु तो जास्त महाग असतो आणि याने देखील खूप छान कपडे निघतात. तर सध्या मी मशीनमध्ये हाच यूज करत आहे. पोहे आहेत हे 1 किलो, तर 1 किलोचं पॅकेट म्हणजे कधी कधी पुरत नाही, परंतु माझ्याकडे 1 किलोचं पाठीमागच्या किराण्यामधलं आहे, तर फक्त मी यावेळेस 1 किलोच आणलेलं आहे. हे आहे गुड नाईटचं गोल्ड फ्लॅश मशीन. तर सध्या म्हणजे आमच्या इथं खूप म्हणजे खूप मच्छर झालेत आणि एका बेडरूममध्ये आमच्याकडं आहे त्याचा वापर करतो, परंतु कधी कधी पिलूचा क्लास वगैरे चालू असताना पिलू इकडच्या रूममध्ये म्हणजे दुसऱ्या बेडरूममध्ये बसतो, तर त्यावेळेस मच्छर खूप खूप म्हणजे त्यांचा त्रास आहे, त्यामुळे आम्ही हे मशीन घेतलं आहे. कारण जे रॅकेट आहे मच्छर मारण्याचं ते देखील आहे, परंतु मग कधी कधी ते मच्छर शोधत बसण्यापेक्षा क्लास सुरू होण्या अगोदर थोडासा जरा वेळ लावून दिलं तरी काम होतं. तर त्यासाठी आम्ही हे मशीन घेतलं आहे. आणि हे पिल्लूचं खाद्य चोकोफ्लेक्स द्या ठेवून चला. आणि पिल्लूला हा व्हिडिओ बनवताना मदत करायची होती, त्यामुळे चाललेला आहे. हा आहे परिवार चहा, हे माझं खाद्य, दुसरे कोणी चहा पित नाही, मीच पिते. आणि हे आहे सैंधव मीठ. आता बरेच दिवसांचं म्हणजे खूप महिने झाले आम्ही आमच्या जेवणामध्ये सैंधव मिठाचाच वापर करत आहोत. हे आहेत मॅगीचे पॅकेट, तर हे पिल्लूसाठीच असते. तर ही आहे माझी किराण्याची डायरी आणि याच्यामध्येच मी नोट करून ठेवत असते किराणा.
मी
म्हणजे संपलेल्या वस्तू मी लगेच लिहून ठेवते. आणि म्हणजे ही खूप, हां, पिल्लूने मला ही गिफ्ट केलेली आहे माझ्या बड्डेला, तर खूप छान अशी आहे.
दिलेली बर्थडेला.
तर म्हणजे आपल्याला इझी टू आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो पर्समध्ये वगैरे. आणि ही आहे कोलगेटची पेस्ट, हे पिलू वापरतो आणि आम्ही पतंजलीचे वापरतो, परंतु मागच्या वेळेस आम्ही पतंजलीचे जे टूथपेस्ट आहेत त्या घेतलेल्या. मोठं जो पॅक आहे त्याच्यामध्ये 2 मोठे आणि एक फ्री असती छोटी, तर ते घेतल्यानंतर 2-3 महिने आम्हाला म्हणजे एकदा घेतल्यानंतर गरज भासत नाही. तर ही आहे पिल्लूची पेस्ट. ही आहे मूगडाळ. तर आम्ही मुगाचीच डाळ वापरतो, तर ही मूग डाळ घेतलेली आहे. मागच्या वेळेस मी म्हणजे पापड बनवण्यासाठी मला मुगाची डाळ लागणार होती, फक्त मी मुगाच्या डाळीचेच पापड बनवते, त्यासाठी आणलेली डाळ एक्स्ट्राची आहे म्हणून यावेळेस मी कमी आणलेली आहे. आणि हे आहे आमचं संतूर सोप. हे जे आहे सुहानाचा मटन ग्रेव्ही मिक्स मसाला, हा म्हणजे खूप छान आहे. याने हा जर मसाला टाकून भाजी बनवली तर खूप खूप म्हणजे खूप टेस्टी होते. तर हे 2 पॅकेट आणलेत, कारण माझं मागच्या वेळेस एक पॅकेट आणलेलं तर मध्येच संपून गेलेलं. आपण जर काळ्या मसाल्यातील शेवग्याची शेंगाची भाजी जर बनवली तर त्यामध्ये देखील तुम्ही टाकू शकता, खूप म्हणजे खूप मस्त लागते. शेंगदाणे आणले ते 1 किलो, माझ्याकडे आहेत एखाद किलो जास्तीचे, त्यामुळे मी 1च किलो घेतलेले आहेत. हा आहे कापूर. तर सकाळ संध्याकाळ मी ते मशीन आणल्यापासून रोज लावत आहे कापूर, त्यामुळे थोडासा जास्तीचा लागतोय आता. ही आहे धूप, बिर्याणी मसाला. या अगोदर मी जे तुम्हाला दाखवलेलं आहे धूप, ते सायकलचं स्टिक धूप आहे, खूप छान आहे. त्याचा जास्त धूर देखील होत नाही आणि खूप त्याचा स्मेल देखील मस्त आहे. ही आहे खडीसाखर, शुगर क्रिस्टल. ही मी यावेळेस स्टारलाईटची एक साबण घेऊन आलेली, बघूया कसे आहेत, कारण याचा रेट कमी आहे बऱ्यापैकी, पण जर जास्तीची उगळली तर मग आपल्या टाईडच वापरायच्या. तर हे आहे इलायचीचं पॅकेट आणि ही उडीद डाळ आणलेली आहे. तर हा आहे रवा. तर रवा 2 किलो आणलेला आहे, कारण संपलेला होता त्याच्यामुळं. हळूहळू हळू. हे आहे 1 किलोचं साबुदाण्याचं पॅकेट. खूप छान साबुदाणा आहे हा, थोडासा महाग आहे परंतु मस्त आहे त्याची चव वगैरे. आणि ही आलं लसणाची पेस्ट 1 पॅकेट घेतलेलं आहे, कारण मी बऱ्यापैकी हे वापरण्याचं प्रमाण कमी केलं आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळं खूप त्याने ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रिझर्वेटिव्ह असतात, त्याच्यामुळंच मी हे प्रमाण कमी केलेलं आहे. एकच आणलेले आहे. लास्टला हे आहे पिलूचं थंडगार असं पेय फ्रुटी. 1 महिन्याचा डीमार्टमधून हा किराणा भरलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि सगळा किराणा काढण्यासाठी मला पिल्लूनी मदत केलेली आहे आणि पिल्लू आमचा तसा बऱ्यापैकी <laughs> मदत करतो. किराणा वगैरे असेल तर खाऊच्या वस्तू जिथं असतील तिथं आमच्या पिल्लूची बऱ्यापैकी मदत असते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तोपर्यंत.
Bye bye.